News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरच्या रस्त्यावर अॅक्शन सीन, मोपेड भिडली आणि सुरू झाला दबंग स्टाईल झटापट. बालिकाश्रम रोडवर लक्ष्मी उद्यानासमोर एका मोपेड अपघाताने धक्कादायक वळण घेतलं, जेव्हा अपघातानंतर मदतीच्या ऐवजी थेट हाणामारी सुरू झाली. फिर्यादी निखिल इप्पलपेल्ली आणि त्याची बहीण खुशी यांच्या मोपेडला दोन अनोळखी इसमांच्या मोपेडने धडक दिली. पण धडक दिल्यानंतर मदतीच्या ऐवजी सरळ शिवीगाळ आणि मारहाण सुरू झाली. यावरूनच हा अपघात होता की आधीपासूनच आखलेला प्लॅन असा प्रश्न उपस्थित होतो. अपघातानंतर निखिल उठून काय झालं हे पाहतो न पाहतो तोच समोरच्यांनी हात उचलला आणि बेधडक लाथाबुक्क्यांचा सपाटा सुरू केला. त्याच्या बहिणीलाही सोडले नाही, तिच्यावरही हात उचलला गेला. एवढंच नाही तर या गुंडांनी कोणाला तरी फोन करून आणखी दोन साथीदार बोलावले आणि ते पोहोचताच थेट धारदार शस्त्र काढून निखिलच्या कमरेवर घाव घातला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून निखिलने त्याच्या मित्राला ओम थतानीला फोन केला, पण तो येईपर्यंत गोंधळ अजून वाढला. गिफ्टच्या दुकानात लपण्याचा प्रयत्न केला तरीही टोळी मागे धावतच होती आणि दुकानदार महिलेलाही दमदाटी करत चापट मारली. यानंतर हे चारही इसम पसार झाले, पण घाईगडबडीत त्यांनी त्यांच्या मोपेडलाच घटनास्थळी सोडून दिलं आणि त्यावरूनच पोलिसांना एक महत्त्वाचा धागा सापडला. नंबर प्लेटवर MH 16 CX 0408. आता हे चार अज्ञात इसम कोण होते? हा केवळ रागातला अपघात होता की काही वेगळंच, हे सर्व उघड होणार आहे. कारण पोलिसांनी या प्रकरणी गंभीर गुन्हा दाखल केला आहे आणि लवकरच सत्य समोर येणार आहे. पोलीस आता या केसच्या प्रत्येक पैलूचा तपास करत आहे. पण हा प्रकार पाहता नगर शहरात गुंडगिरी कशी वाढतीये हा प्रश्न मात्र उपस्थित झाला आहे. रात्रीच्या वेळी सामान्य नागरिकांनी रस्त्यावर किती काळजी घ्यावी लागणार आणि अशा टोळक्यांना वठणीवर आणण्यासाठी काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.